मित्रांनो, शेतकऱ्यांवर आसमानी संकटे तर असतातच, सुलतानी संकटेही येतात. आता जिकडून तिकडून रासायनिक खताच्या तुटवड्याचा बातम्या येत आहेत. शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये पिकांना रासायनिक खत देण्यासाठी खत मिळत नाही आहे. व्यापाऱ्यांनी खताच्या काळे बाजार करून ठेवलेले आहे. लोकांना खताची एक बॅग मिळेनाशी झाली आहे. पण सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जिथे रस्त्यावरती रासायनिक खताच्या गोण्या पडलेल्या आहे. मित्रांनो, 15 ते 20 गोण्या रस्त्यावरती पडलेल्या आहे आणि त्या गोण्यांना कोणी हात लावत नाही आहे. हायवेवरती ह्या गोण्या इकडे तिकडे पडलेल्या आहे. काही गोण्या त्याच्यामधील फाटलेल्या आहे. व्हिडिओवरून आपल्याला दिसते की हा व्हिडिओ तमिळनाडूमधील असून हायवेवरती चक्क 20-20-0 या खताच्या बॅगा पडलेल्या आहे. मित्रांनो, काही बॅगा फुटलेल्या आहे आणि त्यातील खत रोडवरती पडलेले आहे, तर काही बॅगा पॅकच्या पॅक आहेत. मित्रांनो, या बॅगा रस्त्यावर पडलेल्या आहे, पण कोणी त्याला हात लावत नाही आहे. मित्रांनो, झाले असे की एका ट्रकमधून हा माल दुकानदारांना पुरवण्यासाठी जात होता आणि त्या ट्रकमधून अचानक या 15 ते 20 बॅगा खाली पडलेल्या आहेत. याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे. यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, एक बॅग 1500 रुपयांना, तर या बॅगांची संख्या किती आहे यावरून 17 ते 18 हजार रुपये सहज होऊन जातील. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, लगेच लगेच उचलून घ्या रे भावांनो, आम्हाला मिळत नाही आहे. तर अजून एका युजरनं लिहिलं आहे, रासायनिक खताचे भाव गगनाला भिडताय आणि इथे चक्क बॅगांचा पाऊस पडलेला आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.